नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
Gujarat International Finance Tech City या भारताच्या प्रमुख आर्थिक आणि तंत्रज्ञान हबला भेट देणे हा एक विलक्षणीय अनुभव असल्याबाबत केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी व्यक्त केले. जागतिक दर्जाची पायाभूत सुविधा, अत्याधुनिक तंत्रज्ञान आधारित संकल्पना आणि व्यवसायपूरक वातावरण ही गिफ्ट सिटीची मुख्य वैशिष्ट्ये आहेत. आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी कल्पना केलेल्या विकसित भारताच्या दिशेने वाटचालीसाठी अशा जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे शक्य होत आहेत. प्रमुख आंतरराष्ट्रीय बँका, तंत्रज्ञान विकसित कंपन्यांच्या आर्थिक व्यवहाराच्या सुविधा यामुळे गिफ्ट सिटी जगभरातून गुंतवणूक आकर्षित करत आहेत. विमा, मालमत्ता व्यवस्थापन, नव्यानं विकसित होणाऱ्या वित्तीय क्षेत्रांसाठी हे एक उत्तम केंद्र ठरत आहे. या भेटीदरम्यान केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्यासोबत माननीय खासदार श्री हेमांग जोशीजी, वडोदरा आणि गिफ्ट सिटीचे अधिकारी उपस्थित होते.